आज पात्र या नदीची पातळी बहात्तर पॉईंट सहा इंच अशा स्वरूपाची आहे सकाळी सहा वाजल्यापासून ती पातळी स्थिर आहे दुपारी जवळपास दोन वाजत आलेली आहे त्यामुळे यापुढे पाण्याची पातळी वाढणार नाही अशी अपेक्षा आहे आतापर्यंत महानगरपालिकेमार्फत जवळपास पंधराशे तीस नागरिकांचं स्थलांतर आठ विविध छावण्यांमध्ये करण्यात आलेलं आहे चारशे दहा कुटुंबांचं अकृत त्यांना निवारा केंद्रामध्ये हलवण्यात आलेलं आहे पातळी अजून वाढणार नाही तथापि वाढली तरी देखील प्रशासन त्याचा विसर आहे अजून निवारा केंद्रांची के संख्या देखील आपण व्यवस्था करून ठेवलेली आहे त्यामुळं नागरिकांनी घाबरून जाऊ नये तर अफवांवर विश्वास ठेवू नये आणि प्रशासनामार्फत ज्या सूचना दिल्या जातील त्याचं तंतोतंत पालन करावे आपण जनावरांसाठी ज्या देखील तयार केलेल्या आहेत तर त्यामध्ये जनावरांच्या छावण्यांमध्ये आतापर्यंत जवळपास साडे चारशेच्यापेक्षा जास्त मोठी जनावरं स्थापित केलेली आहेत छावण्यांमध्ये नागरिकांच्यासाठी सामाजिक संघटना तसेच महानगरपालिका यांच्यामार्फत तिथं जेवण नाश्ता आणि अन्य सुविधा इतर सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे तसेच जनावरांसाठी देखील शासनामार्फत तसेच काही सामाजिक संघटनांमार्फत चाऱ्याची व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे एकूणच आलेले हे संकट आहे हे यापुढं वाढणार नाही अशी आपण आशा करूया परंतु जर पाणी कदाचित पाऊस काही आणखी जर आला तर आपण प्रशासन या बुड़